नमस्कार, मी रुपाली, Rupali pak kala मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चहाबरोबर खाण्यासाठी किंवा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी आज आपण बनवतोय लसूण चिवडा. अगदी सोपी रेसिपी आहे, करायला खूप सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक परातीमध्ये दोन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे. दोन्ही पण आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर दोन वाटी आपण बेसन घेतलेलं असेल ना तर एक वाटी आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. चिमूटभर हळद घेतलेली आहे, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे मी इथे तेल घेणार आहे. इथे मी आता लसणाचं पाणी करून घेतलेलं आहे. दहा ते बारा पाकळ्या मी मिक्सरला बारीक वाटून घेतल्या होत्या आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाण्याने आता थोडं थोडं करून याला मळून घ्यायचं आहे. बघा, पाणी एकदम ओतायचं नाही आहे. हे बघा, आता थोडं थोडं पाणी घालून आपण याला मिक्स करून घेणार आहोत. घट्ट गोळा करायचा नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे मी इथं मळून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा पीठ कसं सैल आपलं आहे. आता या पिठाला आपण दोन भागामध्ये करून घेणार आहोत, एक सेवसाठी आणि एक पापडी करण्यासाठी. पापडी करताना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याने, थोडं सैल पीठ लागतं याला. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बुंदी करायसाठी पीठ घेणार आहे. अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि खाण्याचा सोडा चिमूटभर घातलेला आहे आणि एक चमचा तेल घातलेला आहे आणि पाण्याने आपण आता ह्याला मिक्स करून घेणार आहोत थोडं थोडं करून. ज्या गुठल्या ज्या असतात ना बेसनच्या, त्या पूर्णपणे निघून गेल्या पाहिजेत. हे बघा, असं पातळसर करायचं आहे आपल्याला याला. हे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता असं थेंब थेंब पडलं गेलं पाहिजे. बघा, अशाच प्रकारे आपल्याला हे बॅटर पाहिजे, जास्त घट्ट करायचं नाही आपल्याला हे. आपण इथे चकलीचं भांडं घेतलेलं आहे, हे बघा. आणि बघा हे साचे आहेत आपल्या इथे पापडीचा आणि इथे शेवचे आहेत. हे लहान मोठे दोन्ही पण आहेत माझ्याकडे. मी लहान साच्याने करणार आहे आता.
एका कढईत मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता एक वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत, ते आपल्याला फ्राय करून घेणार आहोत. असे लालसर करून घ्यायचे ते बघा, कुरकुरीत झाले पाहिजेत ते पण. हे बघा, आता हे शेंगदाणे आपले होत आलेले आहेत, काढून घेतलेले आहेत मी. इथे आपण चण्याची डाळ पाच तास भिजवून ठेवली होती, त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा आणि हळद घातली होती आणि ते स्वच्छ पाण्याने आता धुवून मी इथे आता फ्राय करून घेणार आहे. डाळ आपली फ्राय करण्याआधी व्यवस्थित कपड्यांनी कोरडी करून घ्यायची आहे. हे बघा, आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. हे बघा, आता आपण लसूण घेतलेली आहे. लसूण ही तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहोत. त्याचा लसणाचा जो फ्लेवर असतो ना तेलामध्ये खूप छान उतरतो असं केल्याने. हे बघा, आता लसूण पण आपली आता झालेली आहे. इथे कढीपत्ते घेतलेले आहेत मी, ते ते पण आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. आता आपण शेव करायला घेणार आहोत. साच्यामध्ये मी तेल लावून आता इथे भरून शेव करायला घेणार आहे. तेल व्यवस्थित गरमच झालेलं पाहिजे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. फास्ट गॅसवरतीच आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा, त्याचे बबल्स थोडेसे कमी झाले ना की आपण झाऱ्याने ह्याला असं वरती करून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं झाऱ्याने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, आता बबल्स पूर्णपणे कमी झाले आहेत. आपण याला काढून घ्यायची आहे. आता दुसरी पण आपण असंच करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तिथे करून घेणार आहोत आपण. हे बघा, आता दुसऱ्या पण हे झालेलं आहे. आता शेव आपली ही तयार आहे. आता पापडी करायला आपण घेणार आहोत. पापडी पण आपण आता फास्ट गॅसवरतीच करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे मी आता पापडी टाकलेली आहे. ह्याचे पण बबल्स थोडेसे कमी झाले ना की आपण याला झाऱ्याने पलटी करणार दोघा, असे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ते सर्व पापडी करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आता तयार झालेली आहे आपली पापडी. आता आपण खारी बुंदी करायला घेणार आहोत. हे बघा, त्यासाठी मी इथे खोबरं किसायची किसनी किंवा झारा घेऊ शकतो आपण. मी इथे किसनीनी बॅटर टाकून घेणार आहे आणि बुंदी पाडून घेणार आहे. बघा, काही न हलवता आपण ह्याला, हे बघा खाली किती गोल गोल छान बुंदी पडत आहे. बघा, हे बघा, या पद्धतीने मी इथे बुंदी करून घेणार आहे. बघा किती मस्त झालेली आहे. कलर पण तुम्ही याला बघू शकता. आता आपली ही बुंदी तयार झालेली आहे. दोन तीन मिनिटांनंतर आपण याला काढून घेणार आहोत. झालेली आहे आपली.
आता सर्व आपण इथे तळून घेतलेले आहेत. हे बघा, आता ह्याला बारीक करून घ्यायचं आपण. सगळं हाताने ह्याला असं थोडं दाबून घेणार आहोत, म्हणजे सगळे हे बारीक होतील. हे बघा, जशी शेव आपली इथे अशी मार्केटमध्ये मिळते ना तशीच होतात. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे आणि साधं मीठ घेतलेलं आहे, मसाला घेतलेला आहे. इथे लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. हे बघा, आता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काळं मीठ आणि साधं मीठ दोन्हीही मीठ वापरायचं आहे आपल्याला. टेस्ट खूप छान येते याची, तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपला लसूण चिवडा तयार झालेला आहे आणि ह्याला आपण हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो आहे. बघा, हा एक महिनाही खराब होत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता कसं कुरकुरीत झालेला आहे आणि अजिबात पण ह्याला तेल आलेलं नाही, तेलकट झालेला नाही आहे. बघा, तुम्ही बघू शकताय, बघा मस्त कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.